नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
मायबाप जनतेच्या आशीर्वादाने बबलूभाऊ पाटील नगराध्यक्ष झाले, रुपालीताई हांडगे नगरसेविका झाल्या, आमच्या दिनेश भाऊ पाटील, पूजा लालसरे, शबाना भाभी पठाण, पद्मावहिनी उबाळे, ज्यांनी आपल्या शिवसेनेवर विश्वास ठेवला, शिवसेनेच्या विकासावर आणि कामावर विश्वास ठेवला, असे बब्बूभाई कुरेशी. मी बब्बूभाईचं शिवसेना पक्षाच्या वतीने आभार मानतो, अभिनंदन करतो की आमच्या शिवसेना कुटुंबामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला आणि त्यांनी या त्याबद्दल आदरणीय बब्बूभाईला एक शब्द देतो, आपण जे जे आम्हाला काम सांगाल, जे जे विकासाचं असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, कौटुंबिक असेल, त्या कामाची जबाबदारी ह्या तालुक्याचा आमदार म्हणून आम्ही घेऊ असे या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. तसेच मुकुंद लिंजे, कमलताई सांगळे, रत्नदीप पगारे, रेश्मा पगारे, कमलाताई आंधळे, आमचे पिंटू शेठ, उषाताई तेजवानी, अस्माताई तांबोळी, माझे मित्र अमजदभाई पठाण, रेश्मा बनसोडे, माजिदभाई, आमचे बंधू राकेश शेठ ललवानी, आमच्या कैलास अण्णांच्या वहिनी मिसेस मंगला वहिनी, जे सगळ्यात जास्त मताने ह्या शहरातून निवडून आले असे अमीनभाई पटेल, माझी बहीण आणि आमच्या वहिनी आदरणीय रुपालीताई पगारे, आमचे मित्र डॉक्टर सुहास जाधव, आमच्या वहिनी साहेब सविताताई गिडगे, शारदाताई अहिरे, विशालताई विशालभाऊ अहिरे, आमच्या लोकेश पूजा लोकेश साबळे आणि आमच्या वहिनी साहेब आदरणीय मोनिका राजेंद्र अहिरे. खरं तर हे आपल्या सगळ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने निवडून आले. ज्यांना अपयश आलं, मग रोहन सांगळे असेल, आमच्या वहिनी माळवतकर वहिनी असेल, नितीन सानप असेल, प्रकाश बोधक असेल, मुकुंद झालटे असेल, सचिन दराडे आणि सचिन कांबळे. मी आपल्याला शब्द देतो, ज्यांना अपयश आलं त्यांनाही या व्यासपीठ व्यासपीठावरून शब्द देतो की आपल्याला एक दिवस तरी मी नगरसेवक करेल आणि आपलं स्वप्न पूर्ण करेल. ज्यांना अपयश आलं त्यांनाही असा मी या ठिकाणी आवर्जून शब्द देतो.
जे निवडून आले त्या सर्वांचे आभार मानतो. फरहानदादा असेल, मयूरभाऊ असेल, राजाभाऊ असेल, ज्यांनी निवडून आणण्यासाठी प्रचंड असे बाळूआप्पा कांदे असेल, अत्यंत प्रयत्न केले, त्यांचे मी या व्यासपीठावरून आभार मानतो. शिवसेनेची युवा सेना असेल, फादर सेना असेल, अंजुमची महिला आघाडी असेल, अंजुम स्वतः असेल, खरं तर बायको आभार मानायची गरज नाही, परंतु तरी सुद्धा तिने प्रचंड प्रयत्न केला. आदरणीय बबलूभाऊंच्या सौभाग्यवती आमच्या वहिनी साहेब याही प्रचंड फिरल्यात, त्यांचं मी प्रचंड आभार मानतो. छोटू काका असेल, नाना काका असेल, ते आशीर्वाद स्वरूपाने पाठीशी होते, त्यांचेही मी प्रचंड आभार मानतो. खरं तर व्यासपीठावर जेव्हा या मनमाड शहरामध्ये उभा राहतो आणि ज्यावेळेस बोलण्याची वेळ येते आणि ज्यावेळेस आभार मानायची वेळ येते त्यावेळेस खरं तर ऊर दाटून येतो, डोळे भरून येतात. कोणाकोणाचे आणि कसे कसे आभार मानावे, कधी कधी ज्ञान अज्ञात सुद्धा आभार आपल्याला आशीर्वाद मिळतात. जरी आपल्या पक्षाचे नसेल, जरी राजकारणाशी संबंध नसेल, जरी समाजकारणाशी संबंध नसेल, फक्त कुटुंबाने घर असेल, त्या लोकांनी सुद्धा ह्या आमदारकीला आणि ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीला आशीर्वाद दिला. या तरुण वर्ग सुद्धा आपल्या पाठीशी आशीर्वादाने स्वरूप राहिलं, आशीर्वाद स्वरूपाने आपल्या पाठीशी राहिले. म्हणून मी नेहमी म्हणतो की माझ्यासारखा साधा कार्यकर्ता असेल, बबलूभाऊ सारखा साधा कार्यकर्ता असेल, जे नगरसेवक झाले हे सुद्धा साधेच आपल्यासारखे आपल्या समोर साधे कार्यकर्ते, यांच्या समोर यांच्या पाठीशी खरं तर हे व्यासपीठ जरी नगरपालिकेचं असलं परंतु कळत न कळत भुजबळांनी प्रचंड ताकद लावली, उबाठासारख्या पक्षाला भुजबळांनी मदत केली. शेवट शेवट तर आम्हाला मतदान नका करू परंतु विरोधकांना मतदान करा, म्हणजे अत्यंत ह्या राज्यातील जे काही प्रमुख मोठमोठे नेते, या नेत्यांनी सुद्धा प्रचंड बबलू भाऊला पाडण्यासाठी आणि ही शिवसेना पाडण्यासाठी ताकद लावली. परंतु मला आत्मविश्वास होता, मला भरोसा होता, माझं अंतर्मन नेहमी मला सांगायचं की सुहास कांदे तू घाबरू नको, ही मनमाडची जनता आशीर्वाद स्वरूपाने तुझ्या पाठीशी आहे. सुहास कांदे तू घाबरू नको, किती पैसे आले, किती अफवा पसरल्या, किती विचित्र प्रकारे प्रचार केला, तरी सुद्धा ही मनमाडची जनता, ही मायबाप जनता, या माता भगिनी, हा तरुण वर्ग, हा व्यापारी बांधव, हे पत्रकार बांधव, सर्व समाजाचे लोक सुहास कांदे तुझ्या पाठीशी आहे, तू घाबरू नको, तू लढ. ज्या ज्या वेळेस बबलू भाऊ थोडा थोडा मागे यायचा त्या त्या वेळेस सुद्धा माझा अंतर्मन, माझा देव, माझा परमेश्वर मला म्हणायचा, कुणी किती काही करो, परंतु तू घाबरू नको, ह्या मायबाप जनतेचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. तुझा नगराध्यक्ष आणि तुझे नगरसेवक निवडून येणार आहे आणि ह्या मनमाडची सेवा करण्याची ह्या मनमाडची सेवा करण्याची संधी परमेश्वर तुला परत त्या नगरसेवकांच्या आणि नगराध्यक्षांच्या स्वरूपाने तुला मिळणार आहे. तू घाबरू नको, या मायबाप जनतेचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. तू घाबरू नको, या मायबाप जनतेचा तुझ्या या मनमाड मायबाप जनतेचा तुझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी. खरं तर कोण होता सुहास कांदे, काय होता सुहास कांदे? भुजबळांनी खोट्या केसेस करून प्रचंड बदनाम केलेला हा सुहास कांदे होता. परंतु ज्या वेळेस ह्या निवडणुकीमध्ये भाषणं झाले, ह्या निवडणुकीमध्ये मतं मागितले गेले, या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस नगरसेवक असेल, नगरसेवकांचे नातेवाईक असेल, नगराध्यक्ष असेल, नेते असेल, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, यांनी ज्यावेळेस मायबाप जनतेकडे मतं मागितले त्यावेळेस फक्त सुहास कांदेच्या विकासावर मतं मागितले, त्या शिवसेना पक्षाच्या विकासावर मतं मागितले, त्यावेळेस खरंच माझा ऊर भरून आला. कारण सुहास कांदे कोण होता? सुहास कांदे एक सामान्य कार्यकर्ता होता. सुहास कांदे कोण होता? खोट्या केसेस झालेला एक बदनाम व्यक्ती होता. परंतु ज्या वेळेस मी नेहमी म्हणतो, इकडे पाचशे कोटी आणले, तिकडे हजार कोटी आणले, तिकडे दोन हजार कोटी आणले, परंतु हे कधी आणले? ज्यावेळेस या मायबाप जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला, या मायबाप जनतेकडे मी मताची भीक मागितली आणि मताच्या स्वरूपामध्ये माझ्याकडे माझ्या झोळीमध्ये मत टाकलं आणि मला आमदार केलं आणि त्याच वेळेस मी विकास करू शकलो. म्हणून मला अभिमान आहे की आपण माझ्यावर जो विश्वास टाकला, आपण माझी इतका बदनाम असताना ह्या निवडणुकीला मी विकास केला, ह्या निवडणुकीला मी अत्यंत अनेक कामं केले, परंतु मागच्या निवडणुकीला माझ्या इतका बदनाम केलेला खोट्या नाका प्रचार करून मला वाटतं महाराष्ट्रामध्ये फक्त हा सुहास कांदे होता, तरी सुद्धा या मनमाडच्या माय जनतेने माझ्यावर प्रेम केलं, या मनमाडच्या मायबाप जनतेने मला मतं दिले आणि आमदार केलं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा विकास मी सुहास कांदेनी केला नाहीये, हा विकास मी एकटा करू शकलो नाहीये. ह्या विकासाला तुम्ही मला मतदान केलं, तुम्ही मला आमदार केलं, म्हणून मी विकास करू शकलो. खरं तर हा सगळा विकास जर कोणाच्या पायाशी जर अर्पण करायचा असेल तर या मनमाडच्या मायबाप जनतेच्या पायाशी अर्पण केला तर काय अवघड ठरणार. म्हणून मी आपल्याला एक नम्रपणे आश्वासित करतो, मी असेल, अंजुम असेल, फरहानदादा असेल, बाळूआप्पा असेल, शिवसेना पक्ष असेल, आमच्या शरीरामध्ये शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत, आमच्या शरीरामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत त्या मनमाड मायबाप जनतेचे उपकार आम्ही मरेपर्यंत विसरणार नाही, असे या ठिकाणी मी सगळ्यांना आश्वासित करतो. नगरपालिकेचं व्यासपीठ आहे, बोलण्यासारखं खूप काही आहे, पण ज्यावेळेस ही मायबाप मनमाड मायबाप जनता हे लोक प्रेम करण्यासाठी एकत्र येतात त्यावेळेस या मनामध्ये या हृदयामध्ये जे जे काही भरलेलं असतं ते आपल्या पायाशी अर्पित करावं, मनामध्ये जे साचलंय ते आपल्याला काहीतरी सांगावं असं नेहमी वाटतं. परंतु मी परत एकदा सांगतो की राजाभाऊ पगारांनी जे सांगितलं असेल, बबलू भाऊंनी सांगितलं असेल, राजाभाऊ देशमुखांनी सांगितलं असेल, अनेक वक्त्यांनी यापूर्वी सांगितलं असेल, हा जो विकास करू शकलो की आपण आमदार केलं म्हणून मी हा विकास करू शकलो. म्हणून मी आपल्याला सांगतो की आपल्याला आपल्या विश्वासाला, आपण टाकलेल्या भरोशाला, अंजुम असेल, मी असेल, बबलू भाऊ असेल, आम्ही कधीच तडा जाऊन देणार नाही. आणि खरं तर असं बोललं तरी वावगं ठरणार नाही की ज्या दिवशी या मनमाड मतदारसंघातील, या मनमाड शहरातील जनतेला कांदे कुटुंबीय असेल, ज्या दिवशी तडा जाईल यांच्या विश्वासाला, ज्या दिवशी यांच्या बरोबर विश्वासघात होईल, त्यावेळेस त्या दिवशी ह्या सुहास कांदेचा शेवटचा श्वास असेल आणि तो शेवटचा दिवस असेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खरं तर प्रचंड असा आनंदाचा दिवस आहे, प्रचंड असा आनंद मला पण झालेला आहे, सगळ्यांना झालेला आहे. मी या व्यासपीठावरून सर्व नगरसेवकांना एक नम्र विनंती करतो, आदरणीय नगराध्यक्षांना एक नम्र विनंती करतो की आपण आपल्या विभागाचा, आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी आपण निवडून आलेलो आहे. आपण सामान्य जनतेला न्याय देण्यासाठी आपण निवडून आलेलो आहे. आपल्या प्रभागातील सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, कौटुंबिक असेल, राजकीय असेल, या अडचणी सोडवण्यासाठी निवडणूक आपण निवडून आलेलो आहे. नव्हे तर ह्या अडचणी सोडवण्यासाठी जनतेने आपल्याला निवडून दिलेलं आहे. याचा विसर आपण पडून देऊ नका. सकाळी उठल्यानंतर जसं मी उठतो त्यावेळेस ज्यावेळेस मी उठल्या उठल्या जमिनीचं दर्शन घेतो त्यावेळेस मला नक्कीच आठवण येते की आज हा जो दिवस मी बघितलाय, हा सुंदर दिवस जो बघितलाय, जो मान सन्मानाचा हा जो दिवस बघितलाय, ह्या दिवस बघितलाय तर तो फक्त या मनमाडांच्या मनमाडकरांच्या आशीर्वादामुळे बघितलाय. त्याचप्रमाणे प्रत्येक नगरसेवकाने, मी आज नगरसेवक झालोय, मी आज नगराध्यक्ष झालोय, तर मी नगरसेवक झालो असेल तर ह्या प्रभागातील माझ्या माझ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादामुळे मी नगरसेवक झालोय. मला आजपासून ह्या सकाळी उठल्यापासून ह्या जनतेची सेवा करायची आहे, यांच्या अडीअडचणी सोडवायच्या आहे. कुणीतरी घराच्या बाहेर आला, अर्धा तास वाट बघायला लावली, कुणीतरी कोणाशी तरी उद्धट बोललं, तर मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो नगरसेवकांना आणि माझ्या भगिनींना सुद्धा, आलेल्या प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवा. तुम्हाला शक्य नसेल तर तुमचा भाऊ आमदार सुहास कांदे तुमच्या सेवेसाठी चोवीस तास हजर आहे. माझ्या भगिनींना वेळ नसेल, माझ्याशी बोलण्याची काही अडचण असेल तर अंजुम तुमच्या सेवेसाठी चोवीस तास माझ्या भगिनींसाठी हजर आहे. आपण आपल्या अडचणी सांगा, परंतु ह्या मनमाडकरांना आपल्याला निवडून दिल्याचा कधीही पश्चाताप होऊन देऊ नका, अशी ह्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना नगरसेवकांना नम्र विनंती करतो.
आणि याच्याही पुढे जाऊन सांगतो, असं जर आढळलं की एखाद्या प्रभागातील एखादा नगरसेवक काम करत नाही, एखाद्या प्रभागातील एखादा नगरसेवक जनतेला त्रास देतो, उद्धट बोलतो, मान सन्मान करीत नाही, अपमानास्पद वागणूक देतो, तर मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की त्या नगरसेवकाचा राजीनामा घेण्याची राजीनामा घेण्याची सुद्धा धमक या सुहास कांदे शिवसेना पक्षाकडनं निवडून आलेले आहेत. शी म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवाभावी संस्था आणि ना म्हणजे नामर्दांना थारा न देणारी ही शिवसेना आहे. त्यामुळे मी आपल्याला नम्र विनंती करतो, लोकांची सेवा करा, लोकांना अपमानास्पद वागणूक देऊ नका, लोकांचं एखादं काम नाही झालं परंतु त्यांच्या शंकेचं निरसन करा, असे या ठिकाणी मी सर्व नगरसेवकांना आश्वासित करतो. झालं ते झालं, बबलू भाऊ पाच हजार मतांनी निवडून यायला पाहिजे होता, कमी मतांनी निवडून आला, आपल्याला त्याच्यावरही काही जायचं नाही. परंतु आता हे मनमाड गतिशील मनमाड करायचं आहे, प्रगतशील मनमाड करायचं आहे. जे लोक आपल्याकडनं शहरामधून प्रस्थापित झाले त्या लोकांना आपल्याकडे आणायचं आहे, चोवीस तास पाणी द्यायचं आहे, एम I D C आणायची आहे, भुयारी गटारी करायची आहे, आपल्याला प्रचंड असा विकास करायचा आहे, महिलांच्या घरी रोजगार द्यायचा आहे. खूप कामं करायचे, खूप कामं करायचे. राजकारणामध्ये जितके कामं कमी कराल तितके कामं पडतात, त्यामुळे आपल्याला खूप कामं करायचे. विकासाचा माझ्यावर सोडा, कामं माझ्यावर सोडा. मी आदरणीय सर्व नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना विनंती करतो, जे जे आपल्याला कामं पाहिजे असेल आपल्या प्रभागामध्ये विकासाचे, जे जे अडचणी असेल ज्या सोडवता येत नसतील आपल्याला, त्या अडचणी माझ्याकडे आणा. विकासाची फक्त यादी करा, ह्या गल्लीपासून ह्या गल्लीपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट पाहिजे, पूल पाहिजे, समाज मंदिर पाहिजे, मंदिर पाहिजे, पुतळे पाहिजे, जे असेल ते मला सांगा. परंतु मी या सर्व नगरसेवकांना हात जोडून नम्र विनंती करतो, या माझ्या मायबाप जनतेचा हिरमोड करू नका, या माझ्या मायबाप जनतेचा अपमान करू नका, या माझ्या मायबाप जनतेला निवडून द्या, त्यांच्या आशीर्वादामुळे तुम्ही आणि मी निवडून आलेलो आहे. म्हणून पुनश्च एकदा या सर्व नगरसेवकांना विनंती करतो की आपण ह्या जनतेची सेवा करण्यासाठी निवडून आलेलो आहे, म्हणून आपण यांचं काम करा, अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. बऱ्याच पत्रकार बांधव असेल, व्यापारी बांधव असेल, नवीन नगरपालिकेत जायचं आहे, नगरपालिका पडायला लागलेली आहे, भीती वाटते कधी कधी नगरपालिकेत गेल्यानंतर, खूप कामं करायचे बाकी आहे. परंतु जाता जाता मी आपल्याला एकच आश्वासित करतो, आदरणीय बबलू भाऊ आपल्यालाही आश्वासित करतो, आपण समजदार आहात, सुज्ञ आहात, उच्च शिक्षित आहात, निर्व्यसनी आहात. आपल्याला एकच विनंती करतो, शंभर जण भेटायला आले तर सगळ्यांचंच काम होईल असं नाही, परंतु प्रत्येकाला मान सन्मान द्या, प्रत्येकाला आदर करा, प्रत्येकाचं काम करण्यासाठी त्याच्या समोर प्रयत्न करा. यश अपयश हे परमेश्वराच्या हातात असतं, परंतु त्याचं काम करण्यासाठी त्याचा प्रयत्न करा. उद्या यांनी मला मतदान दिलं नाही, यांनी माझं काम केलं नाही, मी याच्या घरी गेलो तर हा घरी नव्हता, यांनी मला मतदान टाकलं नाही, यांनी माझा अपप्रचार केला, आपण ज्यावेळेस निवडणुकीला बबलूभाऊ उभा राहतो त्यावेळेस ते एका पक्षासाठी उभा असतो, परंतु ज्यावेळेस निवडून येतो त्यावेळेस पूर्ण मनमाड शहरासाठी आपण निवडून आलेलो असतो, याची आपण जाणीव. म्हणून आपल्याला नम्र विनंती करतो, आजपासून कुणी काम केलं नाही केलं, विरोधात गेला, अपप्रचार केला, पक्षाचं काम नाही केलं, विरोधी पक्षाचा नेता होता, जे जे काही असेल ते हे सगळं झालं गेलं, गंगेला घोडं आलं, हे सगळं बाजूला करा आणि आपण सर्व आपण एकत्र या, एका मताने, एका दिलाने, एका विचाराने सर्व नगरसेवकांनी नगराध्यक्ष एकत्र या आणि ह्या मायबाप जनतेच्या अडीअडचणी सोडवा, असे या ठिकाणी मी आपल्याला आपण सूचना करतो, आदेश करतो. आपल्या नगरसेवकांना जे समजायचं ते समजा, परंतु नम्रपणे विनंती करतो असं जरी म्हटलं तरी चालेल, परंतु आतापासून वॉर्ड असेल, प्रभाग असेल, नगराध्यक्ष असेल, सगळ्यांनी ह्या जन मायबाप जनतेची सेवा करा असे या ठिकाणी आश्वासित करतो. लवकरच या मनमाड शहरामध्ये भुयारी गटारीचं काम चालू आहे, त्याच्यानंतर परत रस्त्यांचे कामं होतील, त्याच्यानंतर एम I D C येते, नवीन बिल्डिंग येते, क्रीडांगणचं काम होतंय, अनेक कामं ह्या मनमाड शहरामध्ये होणार आहेत. मला अभिमान आहे की आतापर्यंत पंचवीस टक्के प्रस्थापित झालेले लोक परत मनमाड शहरामध्ये आले, परंतु ज्या दिवशी मला बरं वाटेल ज्या दिवशी शंभर टक्के प्रस्थापित झालेले लोक आणि बाहेरचे लोक व्यापारासाठी आपल्याकडे येतील, बाहेरचे लोक नोकरीसाठी आपल्याकडे येतील आणि त्यावेळेस त्यांच्या मुखामधून एक शब्द निघेल, हे नांदगाव शहर प्रगतशील शहर, नांदगाव शहर विकसित शहर ज्यावेळेस निघेल त्याच वेळेस मला बरं वाटेल. आणि मी आपल्याला शपथपूर्व शब्द देतो, शपथ घेऊन शब्द देतो, महिला असेल अंजुमची जबाबदारी प्रत्येकीला, प्रत्येक माझ्या भगिनीला न्याय द्यायची, घरपोच काम द्यायची, तरुणांना एम I D सीच्या माध्यमातून काम द्यायची, फरंदाज असेल, मी असेल, मयूरभाऊ असेल, आमची जबाबदारी आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपलं भविष्य कसं उज्ज्वल करायचं ही जबाबदारी ह्या शिवसेना पक्षावर सोडा. आपल्या येणारी पुढची पिढी तिचं भविष्य कसं उज्ज्वल करायचं ही जबाबदारी तुम्ही आमच्यावर सोडा. सिनियर सिटीजन ज्येष्ठ नागरिकांची जी असलेली परिस्थिती, नाना नानी पार्क असेल, त्यांना कसं हवं असेल सुंदर शहर, ती जबाबदारी आमच्यावर सोडा. व्यापारामध्ये कशी वाढ होईल, व्यापार कसा द्विगुणित होईल, व्यापारामध्ये किती प्रगती होईल, ही व्यापाऱ्यांनी ही जबाबदारी राजाभाऊ तुम्ही आमच्यावर सोडा. फक्त आमच्यावर विश्वास ठेवा, आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही असे या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करतो. यायला जर मला उशीर झाला असेल तर मी आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. व्यासपीठावरील व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित राहिलात त्याबद्दल व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांचे आभार मानतो.
खरं तर आपल्याकडे एक नवीनच इंडियन हायस्कूलची अडचण झाली आहे. इंडियन हायस्कूलची रेल्वेचा रेल्वेच्या बाजूने निकाल लागलाय. मी इंडियन हायस्कूलच्या शिक्षकांना, इंडियन हायस्कूलच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरांना आणि इंडियन हायस्कूलमध्ये जे शिक्षण घेत आहे त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना आणि त्यांच्या मातांना एक आश्वासित करतो. सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या माझ्या स्वखर्चाने आपण हायकोर्टाच्या निकालाच्या विरोधात गेलेलो आहे. नव्याण्णव टक्के स्टे मिळणार आहे आणि आपलं इंडियन स्कूल तसंच राहणार आहे असंही या ठिकाणी आश्वासित करतो. परंतु दुर्दैवाने जरी सुद्धा आपल्याला जर अडचण झाली, निकाल आपल्या विरोधात गेला तर शिवाजी चौकातली जी स्कूल आहे किंवा अन्य ठिकाणी आपल्याला खोल्या उपलब्ध करून दिल्या जातील आणि मुलांच्या शिक्षणाची नुकसान सुद्धा होऊ देणार नाही असेही आश्वासित करतो. याच्यानंतर जर बोर्ड ऑफ डायरेक्टरची जर हिंमत असेल तर एखाद्या ठिकाणी एखादा एकर दीड एकराचा ठराव करून देतो, आपण तिथे चांगली बिल्डिंग बांधा. शासनाकडनं जरी ती बिल्डिंग बांधायला निधी लागत असेल तोही उपलब्ध करून देतो. परंतु ह्या पालकांनी, विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या संचालकांनी घाबरून जाऊ नये. ही शिवसेना, हा आमदार सुहास कांदे आपल्या पाठीशी आहे असे या ठिकाणी गृहीत धरावं असे या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. पुनश्च एकदा ह्या मायबाप जनतेने आमच्यावर जो विश्वास टाकला त्या सर्वांना मी नतमस्तक होऊन अभिवादन करतो. सगळ्यांच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो आणि जाता जाता परत एकदा सांगतो, शेवटचा श्वास असेपर्यंत, शरीरामध्ये शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत आपल्या उपकाराची जाणीव डाबी ठेवू. जाता जाता एकच सांगतो, आपण टाकलेला विश्वास, या विश्वासाचा आपल्याला सार्थ अभिमान राहील या मनमाडकरांना, याचा कधीही पश्चाताप होऊन देणार नाही. आणि ज्या दिवशी आपल्याला पश्चाताप होईल त्या दिवशी या सुहास कांदेचा शेवटचा दिवस राहील असे आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.